ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. आपण या भागामध्ये पाहणार आहोत औदुंबर वृक्ष दत्तगुरूंना का आवडतं? कारण audumbar zad आहे हे दत्तगुरूंना का प्रिय आहे? बघा, दत्त महाराजांची मंदिरे, त्यांचे अवतार आणि जिथे जिथे दत्त महाराजांचा उल्लेख येतो ना, तिथे तिथे एक गोष्ट दिसते, ती म्हणजे औदुंबराचा वृक्ष. औदुंबराला ग्रामीण भाषेत उंबराचे झाड सुद्धा म्हटलं जातं. जिथे जिथे उंबराचं झाड असतं ना, तिथे तिथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. पण दत्त महाराजांना औदुंबर इतका प्रिय का बरं? पुराणात असं काय घडलं की ज्यामुळं उंबराच्या झाडाला धार्मिक महत्त्व प्राप्त झालं आहे? तर त्यामागे अशी कथा सांगितली जाते की हिरण्यकश्यपू राजाने घोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं होतं आणि त्यांच्याकडून वर मागून घेतला होता की त्याला माणसाकडून किंवा प्राण्यांकडून मरण येणार नाही, दिवस किंवा रात्री मरण येणार नाही आणि घरात किंवा बाहेर मरण येणार नाही. ब्रह्मांनी तथास्तु म्हटलं, त्याला वर दिलं आणि यामुळे त्याला वाटू लागलं की आता त्याला कुणीही मारू शकणार नाही. त्यामुळं राजाला अहंकार झाला, त्याला देवांपेक्षा मोठा असल्याचा अभिमान होऊ लागला. अशात त्यासमोर कुणीही देवाचे नाव घेतलेले त्याला सहन होईना. हिरण्यकश्यपू राजाला प्रल्हाद नावाचा मुलगा होता आणि प्रल्हाद सतत देवाचे नाव घेई. प्रल्हाद सतत नारायण नारायण असा जप करत असे. वडिलांना त्याचे जप करणं सहन होत नव्हतं. अनेकदा समजावून सांगितल्यावर देखील भक्त प्रल्हादाचा जप सुरूच असायचा. प्रल्हादाचा नाम जप ऐकून राजाचा राग अनावर होत असे. अशात राजाने आपल्याच मुलाला शिक्षा देण्याची सक्ती केली. भक्त प्रल्हादाचा छळ केला, त्याला उंच कड्यावरून फेकलं आणि उकळत्या तेलातही सोडलं. पण भक्त प्रल्हादाच्या नखालाही धक्का लागला नाही. एकदा राजानं रागात येऊन जवळच्याच खांबाला लात मारून म्हटलं, दाखव कुठे आहे तुझा ना देव.
तोच प्रचंड गर्जना करत नृसिंह खांबातून प्रगटले. नृसिंहांचे हे रूप म्हणजे ना मनुष्य ना प्राणी होते. माणसाचं शरीर आणि सिंहाचं डोके. उंबरठ्यावर घरात किंवा घराबाहेर नाही, सायंकाळी म्हणजे दिवसा किंवा रात्री नाही, अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकश्यपूच्या पोटात नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर होता. प्रल्हादाची ही भक्ती बघून नारायणाने प्रल्हादाचे रक्षण केले. ही कथा तर आपल्याला माहीतच आहे. पण यापुढे जेव्हा नृसिंह अवतारातील भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले तेव्हा त्याच्या पोटात असलेले विष भगवंताच्या नखांना लागले. त्यामुळं भगवंतांच्या हातांची आग होऊ लागली. ती काही केल्याने शांत होईना. त्यावेळी माता लक्ष्मींनी भगवंतांना औदुंबराला लागणाऱ्या उंबराच्या फळामध्ये नख खोचून ठेवण्यास सांगितली आणि या उपायाने भगवंतांची हाताची होणारी आग थांबली. त्यामुळं माता लक्ष्मी आणि श्री विष्णू भगवंतांचा वास या झाडाच्या मुळाशी असतो अशी मान्यता आहे. असंही सांगितलं जातं की नृसिंह भगवंत ज्या खांबातून अवतरले तिथे हे औदुंबराचे झाड उगवले. भक्त प्रल्हादाने त्या औदुंबराच्या झाडाखाली अफाट अशी भक्ती केली. त्या ठिकाणी बघा, त्यावेळेला स्वतः दत्तगुरू त्या ठिकाणी आले आणि भक्त प्रल्हादांना सांगितलं की औदुंबराच्या झाडाखाली मी स्वतः येईल. त्या ठिकाणी सरस्वतींनी भगवान दत्तात्रयाचा अवतार त्यांनी स्वतः या ठिकाणी तपश्चर्या केली असंही सांगितलं. बघा की दत्त महाराज एकदा अतिक्रोधित होते तेव्हा चालत ते औदुंबराच्या वृक्षाखाली आले आणि अचानक त्यांचा क्रोध शांत झाला. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी दत्त महाराजांची मंदिरात त्या ठिकाणी औदुंबराचं झाड हे निश्चित आहे. औदुंबराच्या झाडाला येणारं फूलही आश्चर्यचकित करणारं असतं. ज्याचे नशीब भाग्यवान, बघा, ज्याचे नशीब भाग्यवान असेल त्यालाच औदुंबराचे फूल दिसते. त्या फुलाचे दर्शन जर झालं तर साक्षात दत्तगुरूंची कृपा त्या व्यक्तीवरही आहे असं म्हटलं जातं. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः.